Hi everyone, Maharashtrian foodie मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघूयात आजची रेसिपी कोणती आहे.
आज मी तुम्हाला स्वादिष्ट मोदकासाठी लागणारे स्वादिष्ट सारण कसं बनवायचं हे दाखवणार आहे. तर खूप सोपी रेसिपी आहे, आपण याच्यामध्ये फक्त तीनच गोष्टी वापरतो. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक नारळ खवणून घेतल्यानंतर हा एक मोठी वाटी भरलेला आहे. तर नारळ आपण नेहमी खवणूनच घ्यायचा आहे, तो खिसून घेतल्यानंतर सारण इतकं छान बनत नाही. त्यानंतर अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, म्हणजेच जर आपण खोबरं एक वाटी घेतलं असेल तर त्याच्या निम्मे आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर आता आपण गॅसवरती एक कढई किंवा पॅन ठेवूया आणि त्याच्यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकूयात. तुपाने खूप छान स्वाद येतो सारणाला, त्यामुळे तूप नक्की वापरा. तर एकच चमचा वापरायचा आहे. त्यानंतर आपण तूप थोडंसं गरम झालं की खोबरं टाकून घेणार आहोत आणि त्याचबरोबर मी इथे गूळ पण टाकणार आहे. तर गूळ आणि खोबरं आपल्याला एकत्र शिजवून घ्यायचं आहे. जर पहिल्यांदा आपण गूळ शिजवून घेतला तर नंतर खोबरं व्यवस्थित शिजत नाही, त्यामुळे आपण हे एकसाथच शिजवणार आहोत. इथे गुळाचे थोडेसे खडे आहेत तर ते मी फोडून घेतेय. तुम्ही पाहिजे तर गूळ खिसून पण घेऊ शकता. आता आपल्याला हे मिक्सचर एकसारखं हलवून घ्यायचं आहे. साधारण हे सारण बनायला दहा मिनिटे लागतात. तर मी इथे गुळाचे खडे घेतल्यामुळे मला गूळ वितळवण्यासाठी साधारण सहा ते सात मिनिटं लागलेली आहेत. गुळाचा कच्चा स्वाद जाण्यासाठी पूर्णपणे आपल्याला आठ ते नऊ मिनिटं लागतील. तर त्यानंतर आपण इथे वेलची पावडर टाकणार आहोत. तर वेलची पूड आहे ती सगळ्यात शेवटी टाकायची आहे आणि साधारण मी इथे एक मोठा चमचा वेलची पावडर घेतलेली. तर वेलची पावडर सगळ्यात शेवटी टाकल्यामुळे त्याचा जो वास आहे तो टिकून राहतो. तुम्ही याच्याबरोबर थोडीशी जायफळ पावडर पण टाकू शकता, त्याचा पण एक चांगला फ्लेवर येतो. वेलची पूड टाकल्यानंतर मी इथे अर्धा ते एक मिनिट याला मिक्स करून घेतलेला आहे आणि लगेचच गॅस बंद केलेला आहे. तर आपल्या इथे स्टफिंग रेडी आहे. तर आपण हे सारण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. सारणाला जर आपण कढईमध्ये सोडलं तर ते थोडंसं खाली करपण्याची शक्यता आहे आणि कडक होण्याची पण शक्यता आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर आपण हे थोडंसं थंड करून घेणार आहोत. तर तुपाचा वापर केल्यामुळे असं लुसलुशीत झालेलं आहे आणि याचा वास पण खूप छान येतोय. आता आपलं हे सारण मोदक बनवायला रेडी झालेलं आहे. तर खूप सोपी पद्धत मी तुम्हाला इथे दाखवलेली आहे. तुम्ही याच्यामध्ये पाहिजे तर खसखस आणि ड्राय फ्रुट्स पण घालून हे सारण बनवू शकता. जर का तुमचं सारण चुकून कडक वगैरे झालं तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकून त्याला लुसलुशीत बनवू शकता. तर हे सारण उकडीच्या मोदकासाठी आणि तळणीच्या मोदकासाठी वापरले जाते. तर या गणेश चतुर्थीला मोदक बनवताना अशा प्रकारचे सारण तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
जर का तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला पण सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकन पण प्रेस करून ठेवा. तर इथे मी नेहमी अशाच छान छान रेसिपीज अपलोड करत असते. तर भेटूयात आपण नवीन रेसिपीसोबत. Till then take care, bye.